सर्व विद्यार्थ्यांचे विदर्भ कोकण ग्रामीण बँक गोंदेखारीतर्फे स्वागत स्वागत स्वागत. आपण सर्व विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महालगाव तिथून बँकेमध्ये भेट द्यायला आणि बँकेची तुमच्यापर्यंत काय काय म्हणजे माहिती पोहोचवली जाते ते तुम्हाला म्हणजे कळलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही इथं उपस्थित आहात. तर मी सर्वप्रथम तुम्हाला सांगते, आपला जो हा कॅश हा जो काउंटर आहे तो कॅश काउंटर आहे. तिथं पैशाचं काढणे किंवा भरणे हा व्यवहार केला जातो. त्यानंतर इथं क्लर्क क्लर्क बसतात, जे बाबू राहतात ते क्लर्क बसतात. इथं पासबुक प्रिंट होते आपली आणि ते जे आहेत बसलेले आतमध्ये जे काचाच्या राऊंडमध्ये ते मॅनेजर सर आहेत आपल्या बँकेचे.
विदर्भ कोकण बँकेत आहे.
त्यानंतर ते व्हाईस मॅनेजर म्हणजे उप मॅने उप मॅनेजर ते तिथं बसतात. त्यानंतर तुम्हाला हे अशी पासबुक मिळते. आमच्या बँकमध्ये अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशी पासबुक भेटते, विदर्भ कोकण ग्रामीण बँक. त्यानंतर तुम्ही इथं पैसे किंवा काढणे किंवा भरणे त्यांचा व्यवहार करू शकता. तुम्हाला स्लिप भरताना असेल तर मी तुम्हाला सांगते कसं भरायचं का. तर सर्वप्रथम इथं एक हजार रुपये म्हणजे वरच्या लाईनमध्ये एक हजार रुपये आणि इथं अंकामध्ये एक हजार असे लिहायचं, आजचा दिनांक टाकायचं, डेट लिहिली आहे तिथं, आणि त्यानंतर आपलं नाव बाजूला आणि अकाउंट नंबर. अकाउंट नंबर तुम्हाला पासबुकच्या पहिल्या म्हणजे पेजवर अकाउंट नंबर मिळेल, तिथं हा अकाउंट नंबर लिहायचा आणि इथं नाव पण आहे आणि कोणत्या दिवशी आपण पासबुक उघडला त्याची तारीख इथं दर्शवलेली आहे. त्या त्यानंतर तुम्हाला इथं सही करावं लागेल मागे आणि पुढं. त्याचप्रकारे आपला पैसे ज्यांना भरायचे आहे बँकेमध्ये घालायचे आहे, हे सफेद म्हणजे सफेद स्लिप आहे, त्यामध्ये तुमचं अमाऊंट अंकामध्ये लिहायचं, इथं वर नाव, त्यानंतर रक्कम आणि आपला अकाउंट नंबर आणि इथं डिपॉझिटर बायमध्ये सही करायची आणि हे सुद्धा स्लिप भरायचं. आपण पैसे जमा केल्यानंतर मॅडम तुम्हाला काउंटरमध्ये पैसे घेतील, हे स्लिप आपल्याकडे ठेवतात आणि एक स्लिप तुम्हाला देतात.
सर, तुम्ही जे आता दाखवतात तो काय विड्रॉल फॉर्म आहे की जमेचा फॉर्म आहे, कसा आहे काय?
हा जम्याचा फॉर्म आहे, जो सफेदवाला आहे तो फॉर्म जम्याचा आहे आणि जो तुमच्याकडे हा लाल स्लिप आहे ते आपण पैसे काढू शकतो आपल्या खात्यामध्ये.
अच्छा, हां हां.
ठीक आहे.
हे बघा, आपल्याकडे त्या दिवशी मॅनेजर साहेब आले होते ना ग्रामीण बँकेचे, त्यांनी काय सांगितलं की आपल्या जे येतात पैसे काढायला अकाउंट होल्डर्स, त्यांना पैसेसुद्धा काढता येत नाही आणि ते फॉर्म भरण्यासाठी दहा रुपये देतात इथे, है ना. तर मग आता याच्यानंतर तुम्ही आपल्या पालकांबरोबर आले आणि असं काही झालं तर तुम्ही फॉर्म भरू शकणार का?
पक्का? आता आपण प्रॅक्टिकल करून घेऊ एकदा, एक जण फॉर्म भरून दाखवेल.
हो, एक हो.
ठीक आहे. आता ए टी एम मशीनमध्ये तुम्ही गेले होते आणि आपले तेलंगे सरांनी तुम्हाला ए टी एममधून पैसे कसे काढायचे हे सांगितलं. आणि कोणी प्रॅक्टिकल केलं होतं? तू सोनाक्षी, तू केली होती, काढता आलं तुला? व्हेरी गुड, ठीक आहे. तर याच्यामध्ये जेव्हा आपण ए टी एममधून वगैरे पैसे काढतो ना, त्याचा एक पासवर्ड असते, तो कुणाला सांगायचा नसते.
त्याच प्रकारे
त्या डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड असो, त्याच्यातला सी व्ही व्ही किंवा पिन नंबर हे कुणाला शेअर करायचं नसते. आता जे ज्या प्रकारे टेक्नॉलॉजी हेल्पफुल आहे, तर टेक्नॉलॉजी थ्रू पहिले पैसे कसे होते, मॅन्युअली आपल्या घरी राहत होते तर मॅन्युअली चोरी जात होते. आता टेक्निकली जमा राहतात तर टेक्निकली चोरी पण जातात. तर अशा वेळेस आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे सर, तुम्ही सांगू शकाल का त्याबद्दल?
त्याबद्दल आपला जो पासवर्ड राहते तो कुणाला सांगायचे नाही. चार अंकी कोड राहते, तो आपल्यालाच माहीत असते आणि घरच्यांना घरच्यांना पण सुद्धा सांगायचे नसतं. तो अगर शेअर केला तर आपल्या अकाउंटमध्ये पैसे कोणी पण काढू शकते ए टी एमद्वारे.
कधी कधी का होते, कोणी म्हणजे आपल्याला म्हणजे ओ टी पी सांगा, तुमच्या मोबाईलवर आम्ही ओ टी पी शेअर करतो म्हणून ओ टी पी आपल्याला ते शेअर करतात आणि ओ टी पी आपल्याला विचारतात.
हं. हां हां, ते सांग.
पण तशा पद्धतीची ओ टी पी आपण कधीच सांगायची नाही, कारण की ती आपल्या खात्याशी रिलेटेड असू शकते आणि ते एका ओ टी पीमुळे ते आपला संपूर्ण खाता हा रिकामा करू शकतात.
हं, बरोबर. आलं का लक्षात? काही आमिष दाखवतात, तुम्हाला लॉटरी लागली म्हणतात, नाहीतर म्हणतात की आता आधार कार्डवाले होत आम्ही, तुमचा आधार कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे तर नंबर पण सांगा आणि ओ टी पी पण सांगा, असं काही ते करतात. किंवा फिशिंग ईमेल पण आपल्या मेलवर येत असते. तर पूर्ण आपण सतर्कता पाळायची, म्हणजे अशा प्रकारे आपण फसू श फसणार नाही. आणखी तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा.
आणि घरच्यांना पण सांगायचं, आपले आई बाबा हे अडाणी असतात, त्यांना तेवढ्या गोष्टी आणि मोबाईल हाताळता येत नाही, नाही का, तेवढा त्यांना समजत नाही.
हां
तर ते कसा आता कसा आवाजाचा कॉम्बिनेशन पण करतात. जसं म्हणजे आता माझा आवाज आहे, कंटिन्यू तुम्ही ऐकता, पण माझ्यासारखाच आवाज काढून किंवा आपल्या पप्पाचा आवाज काढून किंवा मुलाचा आवाज काढून ते मी तुमच्याच घरचा एक व्यक्ती बोलते म्हणून ते आपल्याशी कॉन्टॅक्ट साधतात आणि ते आपल्याकडून ज्या म्हणजे विशिष्ट आपल्या खात्याशी जे निगडीत माहिती आहे ते काढून घेतात.
हां हां हं.
तर आपल्या मम्मी पप्पांना पण सांगायचं की म्हणजे अशांना बळी पडायचं नाही किंवा आपल्या बँकेची डिटेल्स, आपल्या ए टी एमची डिटेल्स कुणालाच द्यायची नाही. आपण जर आपल्याला असं वाटलं की हा माझ्या बँकेशी रिलेटेड आहे, तर आपण स्वतः बँकेमध्ये जाऊन त्या गोष्टीची शहानिशा करून आपण स्वतः पैसे काढू शकतो. पण आपण तसं मोबाईलवर कुणाला म्हणजे ओ टी पी वगैरे सांगायचे किंवा आपली बँक डिटेल्स शेअर करायची का दुसऱ्यांसोबत? नाही.
आणि बँक कधीही आपल्याला आपली पर्सनल माहिती कधीच विचारत नाही. त्यांनी असं म्हटलं तुमचा फोन नंबर सांगा, तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर सांगा, तुमचा ओ टी पी, हा बँक कधी विसा विचारत नाही. जो विचारत आहे म्हणजे तो आपल्याला चीट करत आहे. आलं लक्षात? हां, आणखी सांग, आणखी काही विचारायचं आहे तुम्हाला?
काही विचारायचे आहे का तुम्हाला?
एक्झॅक्ट प्रॅक्टिकल म्हणून एक स्लिप भरायची आहे.
हां, बर सोना.
या एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे.
ये कोणी आहे एक्झामचा?
हा जसा आहे त्या प्रकारे इथं अमाऊंट पैसे घालायचे, इथं किती काढायचे आहेत ते. हे लाल स्लिप म्हणजे आपली एक विड्रॉल स्लिप आहे. आपण काउंटरवर मॅडमला देतो आणि पैसे काढतो आणि इथं भरा
हा ह्या जे हे आपली जे बुक्स असते ना, त्याच्यावर हा आपला म्हणजे अकाउंट नंबर असतो. हा अकाउंट नंबर आपल्याला ह्या स्लिपवर लिहायचा असते. प्रत्येक आकडा हा व्यवस्थित पाहून लिहायचा असतो, एकही आकडा चुकीचा लिहायचा नसतो. इथं हा अकाउंट नंबर लिहायचा, जी रक्कम काढायची आहे ती इथं लिहायची अक्षरामध्ये आणि मूळ म्हणजे अंकामध्ये इथं लिहायची.
अंकामध्ये
इथं आपली सिग्नेचर करायची, इथं आपलं नाव लिहायचा, इथं एक सिग्नेचर आणि मागे एक सिग्नेचर करायची. म्हणजे हा विड्रॉल फॉर्म आपण कॅशियर मॅडमकडे देऊ शकतो. चला भरा,
भरा.
बरं सोनाक्षी.
इथं बघून भरा,
इथं बघून भरा. इथं व्यक्तीचं नाव आहे, ज्यांचे पैसे काढायचे आहेत ते, हा नाव नाव लिहायचं इथं इथं.
इथं नाव लिहायला लागते.
हां, त्यानंतर ही जी स्लिप आहे व्हाईट स्लिप, ही आपल्याला जमा करायची आहे. ही लाल काढायची आहे. जर आपल्याला पैसे पाहिजे तर ही लाल आणि हां आणि जमा करायची आहे तर ही.
काढतो ना आपण म्हणून लाल.
आता आपल्याला इथं पाचशे रुपये काढले आहे.
पिंक कलर.
आता आपल्याला हेच पाचशे रुपये इथं जमा करायचे आहेत. तर पाचशे रुपये जमा करायचे आहेत तर इथं आपल्याला हे पांढरी स्लिप भरायला लागेल. तर त्याच्या हे भरा.
तू लिही अकाउंट नंबर लिही पहिला. हा अकाउंट नंबर लिही इथं.
इथं रुपये अक्षर पाचशे.
पाचशे अक्षर. आता इथं चार
इथं आता किती नोट आहेत पाचशेच्या? शंभरचे आपल्याला पाच करायचे आहे, म्हणजे पाचशे, शंभरचा पाच.
पाच नोटा करायच्या. पाच
आणि एक लाल स्लिप आणि एक सफेद स्लिप भरलेला आहे. लाल स्लिप पाचशे रुपये काढलेला आहे, ठीक आहे. आणि हे जम्याची पावती आहे, इथं पाचशे रुपये जमा केलेला आहे. पाचशे रुपये जमा केल्यानंतर मॅडम हे पावती ठेवेल इकडची आणि हे छोटी पावती आहे हे तुम्हाला परत करेल. हे तुम्हाला तुम्हाला सबूत म्हणून राहते. जर तुमच्याकडे पैसे गेलेच नाही, अकाउंटला जमाच नाही झाले, तर तुम्ही हे स्लिप तुम्ही हा आपल्या बँकेमध्ये जमा करून त्यांची चौकशी करू शकता का का बरं आमचे पैसे नाही आले, कोणत्या तारीखला गेले नाही, तारीख इथं लिहायचं, तारीख लिहिलेली आहे इथं आजची, आज आज म्हणजे पैसे घातल्यानंतर जमा नाही झाले, आपण तिथं आपण इन्क्वायरी करून आपले पैसे परत करू घेऊ शकतो. बस. सर्व एकदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महालगाव यांच्या विद्यार्थ्यांना
बँकेला
या बँकेला भेट दिला, विदर्भ कोकण ग्रामीण बँक भेट दिला. तसेच ह्या दोन्ही मुला मुलींनी फॉर्म भरलं, त्याबद्दल त्यांचे तुम्ही टाळ्या वाजवून स्वागत करा अशी.
हां, आता बँक मॅनेजर साहेब आलेले आहेत, त्यांना thank you म्हणा, कारण ते आपल्या शाळेत पण आले होते. सर, लिंक मिली उसकी आपको?
किस चीज़ की?
अ, उस दिन के आपने सेमिनार लिए वो?
नहीं ना, मुझे नहीं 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 मिला वो.
अच्छा, मैं आज शेअर कर दूंगी, ठीक है.
Welcome, welcome.
हां, बँकेचे मॅनेजर आहेत, नाव लक्षात आहे का तुम्हाला? आणि सोबत कोणते एन जी ओ आले होते? Shende sir, very good, thank you so much sir.
याद है, सभी को सब याद है.
हाँ, आपने बहुत अच्छा कोऑपरेट किए और हमारे स्कूल का जो एक उपक्रम है उसको पूरा होने के लिए आपकी मदद मिली.
Welcome.
Thank you so much once again.
Thank you, welcome madam.
आणि सर्व विद्यार्थ्यांना असं सांगतो की आपण जे म्हातारे वगैरे आहेत, इथं तुम्ही बँकमध्ये आल्या कसे पण या कुणाच्या पण, तर त्यांचे विड्रॉल आणि डिपॉझिट भरून द्यायच्या, कारण त्यांना येत नाही, ते अडाणी असतात.
हम्म.
तर आपण थोडाशी आपण आपल्या जेवढे म्हणजे सोशल वर्क, सामाजिक मदत म्हणून आपण त्यांना देऊ शकतो, एवढा करू शकतो.
हम्म.
आपण पैसे नाही देऊ शकत, आपण शिक्षणाचे विद्यार्थी, पण आपण एवढी मदत करू शकतो, ठीक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आकर पैसे निकालते हैं.
हम्म.
वहाँ आपके पिताजी वगैरह या माताजी जब अंगूठा लगाने जाते हैं तो अमाउंट देखते जाओ, क्योंकि कई बार क्या होता है बी सी ए गलती से एक जीरो भी अगर कम कर दिया, क्योंकि एक केस आया था अभी मेरे सामने भानेवार जी का, एक हज़ार रुपये उन्होंने डाला था और सिर्फ सौ रुपये की एंट्री हो पाई थी।
ओ.
तो वो तो उनको टाइम से पता लग गया, इसलिए वो सौ का एक हज़ार रुपये कन्वर्ट करके उन्होंने दे दिया नौ सौ रुपये। लेकिन अगर वो ध्यान नहीं दिया रहता तो उन्होंने सौ रुपये ही भरा, यही साबित होता, क्योंकि वो अंगूठे से पैसा लेना और देना हो रहा है।
बरं.
लेकिन क्या हो रहा है वहाँ अपन दिखता नहीं, क्योंकि वो लैपटॉप ऐसा रहता है।
हम्म.
इसलिए कम से कम नहीं तो एक पावती मांग लो जब वो ऑनलाइन ट्रांजेक्शन करते समय, तो उससे क्लियर हो जाता है कि आप सौ रुपये डाल रहे हैं या हज़ार रुपये डाल रहे हैं। कई बार हो सकता है प्रिंटर खराब रहा है या उनके पास जो भी है इशू रहा, तो आप एक बार वो मैडम या मैडम या सर जो भी रहेंगे उनको कंफर्म करो कि मैडम हज़ार रुपये डाले या सौ रुपये डाले, क्योंकि ऐसा एक केस सामने आया है अभी, इसलिए वो चीज़ पे भी ध्यान दो, क्योंकि अपने माँ बाप लोग क्या है बस डालना है, बस डाल देते और चले जाते वापस।
सब एक साथ बोलो.
ठीक है, welcome.